faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देत फैजपूरसह परिसरातील अवैध धंद्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तातडीने कारवाई न केल्यास आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. सदरचे निवेदन दिनांक अकरा august सोमवार रोजी दुपारी साडेतीन वाजता देण्यात आले. faijpur येथील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात वंचित बहुजन आघाडीच्या जळगाव जिल्हा पूर्व अध्यक्ष शामिभा पाटील यांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की faijpur शहर व आसपासच्या परिसरात अवैध धंदे सुरू आहे. यामध्ये जुगार, दारू विक्री, मटका, गुटखा, मादक पदार्थांचा सर्रास व्यवहार चालू आहे. अनेक जण व्यसनाधीन झाले आहेत व यामुळेच कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. तेव्हा सदर अवैध धंदे तातडीने बंद केले नाही तर पंधरा august दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या जळगाव जिल्हा पूर्व अध्यक्ष शामिभा पाटील यांनी दिला आहे.
जय भीम, जय भारत, जय संविधान. रावेर yawal परिसरामध्ये अवैध धंद्याचं प्रमाण हे जोरदार वाढलेलंच आपल्याला दिसतंय. रावेर yawal परिसरात असलेल्या मध्यवर्ती शहरांमध्ये जसे रावेर असेल, yawal असेल, faijpur असेल, kingaon असेल, बालोदचा पट्टा असेल, या सगळ्या बेल्टमध्ये आपण जर पाहिलं तर सट्टा, पत्ता, मटका, जुगार आणि अवैध दारू विक्री याचं प्रमाण खूप जोरदार वाढलेलं आहे. वारंवार पोलीस प्रशासनाकडे आणि स्थानिक प्रशासनाकडे तक्रार करूनही जी या सगळ्या गोष्टींमुळे सामाजिक अस्थिरता निर्माण होत असल्याचं दिसतंय, पण तसं यावर कारवाई करत असल्याचं कुठेही निदर्शनास आलं नाही. म्हणून दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मी माननीय विभागीय आयुक्त नाशिक यांना मेलद्वारे पत्र पाठवलं होतं आणि या सगळ्या परिस्थितीची त्यांना कल्पना दिली होती. याच अनुषंगाने माननीय विभागीय आयुक्त यांच्या वतीने दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांना कारवाई करण्याविषयीचे आदेश दिले गेले आहेत. पण अद्यापही माननीय जिल्हाधिकारी जळगाव आणि त्यासोबतच स्थानिक प्रशासन, माननीय उपविभागीय अधिकारी असतील, D Y S P Faizpur असतील, यांच्या वतीने कुठल्याही प्रकारची कारवाई या अवैध व्यावसायिकांवर कर केल्याचं दिसत नाहीये. आणि म्हणूनच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पंधरा august रोजी जर येत्या दोन दिवसामध्ये या विषयावर कारवाई झाली नाही तर पंधरा august रोजी माननीय उपविभागीय अधिकारी faijpur यांच्या कार्यालयासमोर आंदोलनात्मक पवित्रा घेऊन मी उपोषणाला बसणार आहे. आणि रावेर yawal तालुक्याचं सामाजिक स्वास्थ्य ठीक राहावं यासाठी आम्ही प्रयत्नरत असणार आहोत. वंचित बहुजन आघाडी नेहमीच समाजाच्या मूळ प्रश्नांना आणि सामाजिक सुरक्षितता आणि सामाजिक स्वास्थ्य कायम राहावं यासाठी काम करत असते. जय भीम, जय भारत, जय संविधान.
Yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता टेंट अलीजा टेंट हाउस yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.